पंधराशे काय पन्नास पैसे नाही काय पैसे
चला ऐका शेतकरी, चला मांडा पंधराशे. बोला.
पन्नास पैसे अहो, धंदाच पाच पाचशे पन्नास पैसे.
तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौ साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये,
साडे चौदा पंचवीस गेलो नको रे. पंचावन्न पंच्याहत्तर मांडा सोळाशे पाच दहा सव्वा सोळा साडे
पंधराशे पंचावन्न रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळाशे दहा रुपये, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, बाराशे बाराशे साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये,
मांडा बाराशे चल.
लगेच आलो लगेच.
बाराशे रुपये, बाराशे साडे बाराशे रुपये, साडे
दहाच मिनिटं थांबा.
तेराशे
बोला.
तेराशे
चला तेराशे चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये.
आता माल आहे आता मोठा माल आहे.
इकडे मागे.
नाही नाही थांबा ना आता, पंधराशे रुपये,
पंधराशे बीट दिली मी पंधराशे पन्नास पंधराशे बीट दिली.
बरोबर, पंधराशे दहा रुपये,
मांडा चल पंधराशे
पंधराशे पंचवीस रुपये बैरुशे. बोला.
बाराशे
तेराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे दहा रुपये, सोळाशे पंधरा रुपये, सोळाशे पंधरा रुपये.
पंधराशे सव्वा पंधरा पन्नास याला तिथे मोठा पंधरा
बरं चला बाराशे तेराशे रुपये रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
बाराशे ए वन फोटो काय खाली भाऊ सव्वा साडे तेरा मोठा सव्वा
ए, माल भारी रे. दहा रुपये, साडे चौदाशे रुपये, अकराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये,
चौदा पन्नास कशी
नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये, बाय बरोबर रुपये,
म्हणा नोट म्हणा कसे सव्वा अकरा पन्नास म्हणा पुरे अकराशे
अकराशे रुपये, अकराशे रुपये.
बाराशे सव्वा पंचवीस
चला बाराशे तेराशे रुपये, सव्वा तेराशे, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे साठ रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे तीस रुपये, पंधराशे चाळीस रुपये, साडे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, पंधराशे साठ रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, पंधराशे पंच्याहत्तर रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
म्हणा पंधराशे म्हणा साडे पंधरा पंच्याहत्तर
नाही नाही मला काय जाऊ.
साडी घाला त्याला साडी घालावच लागेल
सोळाशे दहा रुपये, हा सोळाशे दहा रुपये, सोळाशे पंधरा रुपये, हा सोळाशे पंधरा रुपये, सोळाशे पंधरा रुपये, हा रुपये,
साडी घालावच लागेल त्याला.
हा? रुपये साडे सोळाशे रुपये.
आहे का मग साडी घालावंच लागते.
तर आठशे नऊशे हजार रुपये हजार रुपये हजार रुपये हजार रुपये सुपर गोल्ट आहे.
सुपर गोल्ट आहे, सुपर गोल्ट. आता साडे सोळा मला ते आता
तर पंचवीस रुपये अकराशे रुपये गोल्टा रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये पंधराशे रुपये. बोला चला एक हजार रुपये गोल्टी. एवढा आमच्या एक तर कोण एकाचा. बोला बोला बापू शेठ बोला. बाराशे तेराशे रुपये सव्वा तेराशे रुपये चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये पंधराशे रुपये पंधराशे रुपये.
चौदा साडे पंधराशे.
बोला
शेतकरी मित्र पोसायला नाही का मोठ्या
एक एक हजार पन्नास रुपये एक अकराशे रुपये साडे अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये.
अकरा
खाली चांगलं एक नंबर माल. बाराशे रुपये साडे बाराशे रुपये साडे बाराशे बाराशे साठ रुपये बाराशे साठ रुपये ज्वार बाराशे साठ रुपये बाराशे सत्तर रुपये बाराशे सत्तर रुपये बाराशे सत्तर रुपये तेराशे रुपये. बोला सातशे आठशे नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये.
सातशे
नाही नाही कलर पंधराशे साडे पंधराशे रुपये पावणे पंधराशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये.
पाहुणे
बापू
पाच करा.
ती पण ती पण सगळी सारखी दिस
कलर बोले ना, माल कलर बोले ना.
थोडस होय
चला.
हो डबल बी करा चला.
थोडस रुपये सोळाशे पंचवीस रुपये
पक्का आहे मी चला. जीवारच मांडावं लागणार तुम्हाला. सोळा पन्नास.
पन्नास रुपये जुयार.
हा हा मी माहिती मालकी असते.
चला बाराशे तेराशे रुपये सव्वा तेराशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये जुयार चौदाशे रुपये.
सव्वा चौदाशे रुपये जीवार.
चला चला एक हजार अकराशे बाराशे रुपये बाराशे रुपये साडे बाराशे रुपये बाराशे तेराशे रुपये चौदाशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये.
नाही मी चौदाशे साडे
इकडे येऊ खाली पहा. चला अकराशे साडे अकराशे रुपये बाराशे रुपये बाराशे रुपये साडे बाराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे पंचवीस रुपये तेराशे पन्नास रुपये तेराशे पन्नास रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये चौदाशे रुपये.
तेराशे पंचवीस पन्नास
पुढं बापू चौदाशे दहा रुपये चौदाशे दहा रुपये चौदाशे वीस रुपये चौदाशे वीस रुपये रुपये हजार रुपये हजार रुपये हजार रुपये अकराशे रुपये अकराशे रुपये अकराशे सव्वा अकराशे बाराशे रुपये सव्वा बाराशे रुपये सव्वा बाराशे रुपये तेराशे रुपये तेराशे रुपये सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये हा थोडं साडे चौदाशे रुपये चौदाशे साठ रुपये चौदाशे पासष्ट रुपये चौदाशे पाच आणि एक पाच पैसे वाढील चौदाशे चौदाशे साठ रुपये नऊशे रुपये नऊशे साडे नऊशे रुपये साडे नऊशे रुपये. जय घ्या ना या या का नामाला तर नाव त्याचा. बोला बोल. एक हजार रुपये, अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बाराशे, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे वीस रुपये, चौदाशे वीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे.